Big boss Marathi season 5 मधला कोल्हापूरचा एक्सप्रेस हायवे खिलाडी म्हणजे धनंजय पवार हा गेलेला आहे बिग बॉसच्या घराच्या बाहेर. तर मित्रांनो, ही जी न्यूज सांगत आहे की धनंजय पवार हा बिग बॉसच्या घराच्या बाहेर गेलेला आहे, याच्यात किती सत्य आहे या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सगळं सांगणार आहे. तर मित्रांनो, आज एक प्रोमो समोर आला आणि त्या प्रोमोमध्ये दाखवलेलं होतं की धनंजय पवार हा त्या प्रोमोमध्ये दिसत नाहीये, म्हणजेच धनंजय पवारचं इविक्शन झालेलं आहे असं खूप ठिकाणी सांगितले गेलेलं आहे की धनंजय पवार हा बिग बॉसच्या बाहेर गेला, कारण की तो एक प्रोमोमध्ये दिसला नाही ज्यामध्ये बाकी सगळे कंटेस्टंट होते. तर मित्रांनो, याच्यात किती सत्य आहे आता तुम्ही पुढे ऐका. तर मित्रांनो, झालं काय असं होतं की बिग बॉसच्या घराच्या बाहेर आज वर्षाताई गेलेले आहेत. वर्षाताईला सगळ्यात कमी वोटिंग होती आणि जर वोटिंग ट्रेंड जेव्हा बंद होत होते त्याची जर बात केली तर 1 नंबरला होता सूरज चव्हाण, 2 नंबरला अंकिता, 3 नंबरला अभिजित, 4 नंबरला होते Dp दादा. जर Dp दादा 4 नंबरला आहे तर ते बिग बॉसच्या घराच्या बाहेर कस काय जातील? पॅडी दादाला घालून बिग बॉसने एक चूक केलेलीच आहे आणि त्याचमुळे बिग बॉसचा TRP हा खूप पडलेला पण होता आणि ते बिग बॉसच्या टीमला चांगलंच माहीत आहे. त्यामुळं ते आत्ता जे इविक्शन करतील ना ते प्युअरली वोटिंगनुसार करतील. आणि मित्रांनो, धनंजय पवार हे नंबर 4ला होते, त्यामुळे ते बिग बॉसच्या बाहेर गेलेले नाहीयेत. याचे फेक न्यूज चालू आहे, याच्यावर अजिबात विश्वास करू नका. मित्रांनो, नंबर 5ला होती जान्हवी किल्लेकर आणि नंबर 6ला होती वर्षा उजगावकर. तर मित्रांनो, इविक्शन झालेलं आहे वर्षा उजगावकर, ना की धनंजय पवारचं. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं की ही सगळीकडे जी न्यूज चालू आहे की धनंजय पवारचं इविक्शन झालंय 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 आणि त्यानंतर तुम्ही अचानक धनंजय पवारला जर घरात बघितलं तर तुम्हाला किती आनंद होईल आणि कोल्हापुरी लोकांना किती आनंद होईल, तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. व जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक आणि शेअर करा व जर तुम्ही आमचे चॅनल नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.